रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तन्वीताई पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर बोलतो.
अच्छा अच्छा
ओळखता का?
अ, हो ऐकलेलं तुमचं ना.
अं, काय नाही, तुमची ती पोस्ट वाचली आता, ते कोणती शीतलताईची नाही ते देवगोपाल शास्त्री.
अच्छा अच्छा.
सुंदर आहे, पण ते काय होतं माहिती आहे ताई, तुम्ही जे पाऊल उचललं ते खूप चांगलं आहे. कोणीतरी आपल्याला अंकुश द्यायला पाहिजे तसं, पण ते सोशल मीडियाद्वारे आपल्याच माणसाची खूप बदनामी होती ना हो.
महाराज, पण तुम्ही एक विचार केलाय का? आता समजा ठीक आहे, तो व्हिडिओ कोणाचा आहे त्यांचा, तो व्हिडिओ युट्यूब वरती पण आहे आणि वारकरी संप्रदाय
नाही नाही, माझं काय माहिती ताई, ऐकलंय अपमान होतो, कोणी पण काही कमेंट करतात ताई, मग त्याच्यामुळे आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे ना तो खूप खराब होतो. तुमचं पाऊल खूप चांगलं आहे, माझं म्हणणं आहे तुम्ही प्रत्येक याला प्रतिकार करा, पण मग तुम्ही त्यांना स्वतः फोन करून बोलू शकता ना. सोशल मीडियाद्वारे काय माहितीये का, त्याच्या खूप त्याला वेगळे वळण येतात.
तुमचं सर्व बरोबर आहे महाराज, पण कसं असतं माहिती का, ठीक आहे, आता समजा आपण एखाद्याने शीतलताई साबळे नाव टाकलं, कोणाला कीर्तनाला तारख द्यायची असते, बरोबर आहे, ते सगळे विनोद त्यांची पूर्ण तुम्ही युट्यूबची लिस्ट चेक करा, सासू सुना पोट धरून हसाल, खळखळून हसाल, विनोदी कीर्तन.
नाही नाही, हा पण माझं काय मत आहे, हे जे युट्यूब वर त्यांचे जे टाकतात तर तुम्ही ताईंना फोन करून सांगा की शीतल ताई तुमचे जे व्हिडिओ काढतात त्यांना हे जे हेडलाईन आहे ते देऊ नका, असं तुम्ही त्यांना सांगू शकता ना.
अहो ठीक आहे ठीक आहे, ते माणसं पण चुकीची हेडलाईन देणार नाही, युट्यूबवाले पण चुकीची हेडलाईन देणार नाही आणि पूर्ण त्यांची कीर्तन तशीच असतात. मी तुम्हाला सर्व स्क्रीनशॉट पाठवते. वारकरी संप्रदाय नावाचं पेज आहे, ते पेज तुम्ही ओपन करा, फेसबुक वरती त्यांचं कीर्तन आहे, त्या कीर्तनाच्या खाली सर्व कमेंट्स वाचा तुम्ही.
ते आहे माझं काय मत आहे, हो ठीक आहे, काय होतंय माहितीये का, हे मला सर्व मान्य आहे सगळ्या गोष्टी, फक्त अं, थोडं काय मला थोडस आता तुमचं काम मी पाठीमागे तुम्ही साठे महाराजांविषयी याच्याविषयी बोलले, मला ठीक आहे वाटलं बरोबर चूक झाल्या.
म्हणजे
हे बघा मी वक्ता आहे, चूक झाल्यानंतर समजा माझं जर कीर्तनात काही प्रॉब्लेम असेल तर आज सगळ्या इकडे आपले नंबर आहे ना, तर तुम्ही मला सांगू शकता पुरुषोत्तम दादा असा असा प्रॉब्लेम आहे, यात थोडी सुधारणा करा. तर मी तुमचं एक माझी बहीण म्हणून समजा एक मार्गदर्शक म्हणून ऐकू शकतो. पण तुम्ही जर समजा माझी क्लिप व्हायरल केली तर त्याच्यावर तुम्ही करता, पण मग बाकी लोकांचं खूप मोठं, त्याच्यामुळे एक मला असं थोडं वाटलं याच्या अगोदरही बोलण्याची अपेक्षा झाली, पण मग तुम्ही जे उचललेला पाऊल तो खूप योग्य वाटला मला, ठीक आहे. पण मग यांना आपल्या संप्रदायातल्या लोकांची खूप बदनामी होते असं माझं तरी व्यक्तिगत मत आहे.
हो हो, तुमचं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे तुमचं, पण यांना ठीक आहे त्यांची बदनामी होते, मी थोडी त्यांची बदनामी करते, ते त्यांचं त्यांच्या हाताने त्यांची बदनामी करून घेत आहेत ना.
बरं ऐका ना, काय विषय माहितीये का, ऐका ना ताई, कसं आहे माहितीये का, आता समजा हे जे आता तुम्ही पाठीमागते शिवलीला ताई टाकलं, ठीक आहे, सर्वांचं जो चुकला हे बघा, चुकीला तर बाप चुकला तर हिरण्यकश्यप भक्त पडला तर समोर कापला, हे तर तुम्हाला आपल्या इतिहास माहिती आहे आपल्या शास्त्राचा, ठीक आहे, चूक चूकच असते, बरोबर आहे का नाही.
हम्म.
पण ती चूक आपला एखादा जवळचा माणूस असेल त्याला जर व्यक्तिगत आपण रूम मध्ये सांगून जर ती चूक सुधारू शकतो ना तो. काही चुकत असेल तर मग त्या चूक जर आपण अशी गल्लीत सांगितली त्या माणसाला थोडं वेगळं होतं, समाजाचाही बघण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडे चुकीचा होतो. यावर तुमचं काय मत आहे?
तुमचं सगळं बरोबर आहे. मी म्हणत नाही तुमचं मत चुकीचं आहे, पण
बरं काय आहे माहितीये का, सर्वात महत्वाचा विषय असा आहे ताई, ठीक आहे समजा आता चूक तर जो बोलणार आहे तो चुकणार आहे, कुठंतरी आपल्याला प्रतिबंध असावा. पण आपण जे आता ह्या ज्या या दुनियात जे वावरतोय इथं माहितीये का, आपण जर कोणाला चांगलं सांगायला जावं तर इथं कोणी कोणाचं ऐकत नाही. हे तर सर्वात महत्वाचा विषय. आणि हे जे बोलणं हे झालं हे तिसऱ्या टप्प्यातला कॅन्सर आहे. कोणी जर चांगलं बी सांगायला गेलं तर कोणीच कोणाचं ऐकत नाही. तुका माझा मालक आहे का, हा पहिला प्रश्न. आपण जर संप्रदायाचे नियम सांगायला गेलो तर तुका का ज्ञानोबराय तुकोबराय लागून गेला का, असे लोक आपल्याला म्हणतात. फक्त माझं काय मत आहे, समजा आता माझं काही चुकत असेल तर माझा नंबर तुमच्याकडे असतो, तुम्ही फक्त एक कार्य, तुमची जी चळवळ आहे ती अशीच चालू ठेवा. पण काय त्या चळवळीतून समाजाचा जो आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो खराब नाही झाला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती
ऐका ऐका आता ऐका ऐका ठीक आहे. समजा आता तुम्ही नारदाच्या गादीवरती उभे किंवा मी नारदाच्या गादीवरती उभे, आपल्या सर्व समाजाचा दृष्टिकोन काय बघण्याचा की हे महाराज कीर्तन करते, आपण त्यांना कीर्तनामधनं जर थांबवलं तर आपल्याला पाप लागेल किंवा काय लागेल. आणि कीर्तन झाल्यानंतर समाज सुद्धा डायरेक्ट बोलू शकत नाही महाराज तुम्ही इथे चुकलात म्हणून. आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे बोलण्याचं.
आहे ऐका स्वतः माझं काय मत आहे,
ऐका ऐका एक ऐका माझं पूर्ण ऐकून घ्या. तर मग आता जे बोलतायत ते त्यांना पण कळायला पाहिजे की फक्त लोक वा वा करतात ते तोंडावरती करतात, आणि जे लोकांना बोलायचं असतं कमेंट मधनं ते सर्व कमेंट्स वाचतील, ते आचरणात उतरवतील किंवा नाही, तो नंतरचा प्रश्न आहे.
हं हं
पण त्यांना मी त्यांच्या भावाचा मला फोन आलेला होता, त्यांच्या भावांना मी सांगितलं की दादा तुम्ही त्यांना सांगा म्हणून युट्यूबवरचे जेवढे पण सासू सुनांचे भांडणं असतील किंवा काय तुम्ही ते तिकडचे लिस्ट तुम्ही डिलीट करा आणि सगळे म्हणजे जे विचार आहेत त्यांचे काही विचारांचे आहेत की नाही पूर्ण मला तीच लिस्ट दिसली विनोदाची, तर तुम्ही ते डिलीट करा, मी माझी पोस्ट मागे घेते म्हणून.
हं हं हं
मग ते म्हणे बघतो असं तसं बोलले आणि त्यांनी फोन कट केला, विषय टाळला तिथे त्यांनी. आणि नंतर त्यांचा काय मला कॉल बॅक पण आलेला नाहीये आणि सगळे अननोन नंबरवरनं थर्ड पर्सन मला कॉल करतात आणि स्वतः शीतलताई साबळेंचा पण मला आतापर्यंत फोन आलेला नाही.
नाही नाही ऐका, माझं काय मत आहे, चूक सर्वांची मान्य आहे, पण माझं काय मत आहे त्याला एक, माझं काय मत आहे, आता समजा इंदुरीकर महाराज बरोबर आहे का नाही, त्यांना त्याच्या याच्यात लोकांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे, बरोबर आहे का नाही? असं प्रत्येक गोष्टीचा स्वीकार आहे. ज्या समाजामध्ये आपण कीर्तन करतो त्या लोकांना आवडतं, ठीक आहे, जे लोक चांगले ते लोक चांगलेच आहे ना, बरोबर आहे.
हम्म.
फक्त प्रॉब्लेम असा येतो की आपण जर असं बोललं तर ठीक आहे, तुमची चळवळ आहे, तुम्ही त्याच्या विरोधात बोलताय का नाही, माझ्यावर आता समजा माझंही काही चुकलं तर मी तर प्रत्येकाला हेच सांगतो, तुम्ही माझी पोस्ट करण्यापेक्षा तुम्ही मला सांगा ना की महाराज तुम्ही कीर्तनामध्ये हे गीत म्हणताय, तुम्ही ते म्हणू नका, मी नक्कीच तुमचं ऐकेल. पण पोस्ट करण्याचा अधिकार तसं म्हणजे मग त्याच्यावर काय होतं माहितीये का, सर्व क्षेत्रातले लोक जे आपल्याला मानणारे असतात न मानणारे असतात, म्हणजे ज्याला मांसाहारी माणूस सुद्धा मग तुमची चुकीची पोस्ट देतो ना. बरं काय आहे माहितीये का, तुम्ही एवढ्या अधिकाराने ज्या पोस्ट करता तेवढा तुमचा पण अभ्यास नाही ना तन्वी ताई. तुमची संप्रदायात काय सेवा आहे, पहिला महत्वाचा हा विषय. तुम्ही का गीता पाठ केली का ज्ञानेश्वरी पाठ केली का गीताचं अध्ययन केलं, तुमचं वय पण नाही तेवढं.
हे बघा
हा महत्वाचा विषय आहे ना.
बरं.
हा बंडा तात्या असतील, रामभाऊ महाराज राऊत असतील, चैतन्य महाराज देगलूरकर असतील, हे जे संप्रदायाचे पूजनीय लोक यांनी जर आम्हाला समजा सगळ्या कीर्तनकाराला काही ज्ञान सांगितलं तर ते ऐकण्यासाठी तुमची संप्रदायात कोणती सेवा आहे हा हा बी महत्वाचा विषय आहे ना.
हम्म हम्म.
कारण की काय माहितीये का, कोणाला ज्ञान सांगत असताना पहिला आपलाही तेवढा अधिकार असला पाहिजे. त्यांनी जर उद्या तुम्हाला येऊन विचारलं तुमचा काय अधिकार आहे संप्रदाय, तुम्ही काय उत्तर देणार आहे?
मग मी त्यांना प्रश्न करेल, तुमचा पण काय अधिकार? इथे कीर्तनकाराचा पण अधिकार नाहीये कोणाचा.
नाही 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 विषय नाही. माझं काय मत आहे,
माऊली, ऐका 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 ऐका, माऊली ज्ञानेश्वर महाराज असतील, ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल, सर्व संतांचे विचार असतील, त्याचा काही कुठे स्टॅम्प?
आता तुमची एक ऐका ना, ऐकून घ्या, ऐका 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 माझं, तुमची एक व्हिडिओ क्लिप आहे आता, नाही नाही तुका आकाश एवढा एक तुमची व्हिडिओ क्लिप ऐकली, तुम्ही त्यातलं कोणता तरी संदर्भ चुकीचा एक तरी संदर्भ बरोबर आहे का होता? कसं असं बोलताय की तुकाराम महाराज त्या बहिणीसाठी बहीण पांडुरंग परमात्मा कोणासाठी आले होते हे सुद्धा माहित नाही.
बरं ऐका ऐका, एक काम करा महाराज, महाराज एक काम करा, ऐका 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 ऐक हॅलो हॅलो, एक काम करा, मला माझ्या चुका पाठवा, मला पण बघू द्या कुठे चुका आल्या आहेत.
तुम्ही बिनकामी असं करत फायदा नाही.
मी व्हॉट्सअपवरती ऑनलाईन येते.
तुम्ही तुमचा तो व्हिडिओ ऐका एकदा, चुका पाठवायची काय गरज आहे? तुम्ही जर चुका हा आणि बरोबर आहे का नाही?
नाही नाही, बरं बरं, मी ऐकते व्हिडिओ, तुम्ही म्हणण्याप्रमाणे मी ऐकते.
असं नाही, माझं काय मत आहे तुमचं बी तुम्ही काय ह्या गोष्टी तुम्ही शीतलताईला सेपरेट कॉल करून बोला ना. कोणाचं ज्याला चुकलं तुम्ही हे बघा ऐका ना,
हे बघा, एक मिनिट एक मिनिट, ऐका ऐका, बोला बोला, तुम्ही बोलून घ्या, मग मी बोलते.
माझं काय मत आहे, समजा माझं चुकलं बरोबर आहे का नाही, तर तुम्ही मला डायरेक्ट सांगा पुरुषोत्तम दादा असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्यात काहीतरी सुधारणा करा, बरोबर आहे का नाही? तुम्ही डायरेक्टच क्लिप म्हणजे डायरेक्ट देवगोपाल शास्त्रीची बी तुम्ही क्लिप टाकली, तुम्ही कुठं म्हणजे त्या माणसाची उंची काय, जो सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जी महाराष्ट्राला कीर्तनकार देते तिथं तो व्यक्ती शिक्षक आणि त्यांच्याविषयी तुम्ही टाकली, असं हे म्हणजे आपण आपली हे पाहिले पाहिजे ना, लेवल पाहिली पाहिजे कोणत्या विषयी आपण काय बोलतो.
हं. बरं बरं बरं, मला एक सांगा, वारकरी संप्रदायामध्ये तुऱ्याचा फेटा चालतो का?
मी काय सांगतो,
हो किंवा नाही? एक मिनिट एक मिनिट, आता मी तुम्हाला जो प्रश्न केला त्याचं उत्तर मला हवंय. वारकरी संप्रदायामध्ये हा, बरं ठीक आहे.
नाही चालत, बरोबर आहे का नाही? नाही चालत, पण त्यांनी तो तिथं घातला तर कोणाच्या एखाद्याच्या आग्रहास्तव घातला असेल, बरोबर आहे का नाही?
हा, म्हणजे तुम्हाला लोकांचे आग्रह महत्वाचे की सांप्रदायिक परंपरा महत्वाची आहे?
अहो लक्षात का तुम
जोग महाराज वारकरी शिक्षण एकमेव अशी संस्था आहे की तिथे प्रत्येक नियम शिकवला जातो, आचारसंहिता शिकवली जाते.
ऐक, अहो पण मग तुम्ही त्यांचं जेवढं वाईट प्रदर्शित करता, नाही नाही तुम्ही जेवढं त्यांचं वाईट प्रदर्शित करता तेवढं चांगलंही प्रदर्शित करा ना ताई.
तुम्ही जर विद्यार्थ्यांना शिकवत असाल, नाही ऐका ऐका, तुम्ही जर विद्यार्थ्यांना,
प्रत्येकाच्या चुकाच का पाहता, त्यांचं काही चांगले बी गुण असतील ना, का प्रत्येकाची उणीवच सांगत राहता? कधी चांगलं तर सांगत राहा.
मी चांगलं पण टाकलेलं आहे, बघून घ्या.
काय चांगलं? अहो तुम्ही जेव्हापासून फेसबुक तयार झाले तुमची एक तरी पोस्ट चांगली आहे का? संप्रदायाविषयी एखादं तरी चांगलं तुम्ही सांगितलं का? तरुण लोकांचे कार्य, त्या तरुण महिलांचं कार्य येऊन जाऊन याच्या मागं लागल त्याच्या मागं लागल, हे चुकीचं आहे ताई तुमचं.
बरं थांबा थांबा, तुम्ही मला तसंच नाही नाही हॅलो हॅलो ऐका,
कधीतरी एखाद्या संप्र नाही नाही तुम्ही फेसबुक सुरू केल्यापासून ऐका माझं, तुम्ही नका सांगू माझं ऐका अगोदर. तुम्ही फेसबुक सुरू केल्यापासून त्या फेसबुकवर एखादी चांगली पोस्ट दाखवा ना की एखाद्या तरुण कीर्तनकाराचं कार्य टाकलं, काय एखाद्या तरुण महिलेचं कार्य टाकलं, याचं त्याचं फाडतच बसता, काय भेटणार तुम्हाला करून?
बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय मत आहे, माझी चुकी झाली, तुम्ही त्याला प्रायव्हेट फोन करायचा, पोस्ट टाकू नका ना तुम्ही. पोस्ट टाकण्याचा अधिकार काय तुम्हाला?
हम्म, हम्म.
शीतलताईचं चुकलं ना तर ते तुमच्यापासून जवळ आहे, तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही त्यांची बहीण म्हणून, ताई हे असं असं आहे, या युट्यूबमुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो, तुम्ही तेवढं ते चेंजेस करा बरं. तुम्ही केला का त्यांना फोन कधी चुकून? तुम्ही कोणत्या महाराजाला, देवगोपालजी शास्त्रीला फोन केला का तुम्ही की देवगोपालजी शास्त्री तुम्ही एक महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आहे, तुम्ही असा फेटा बांधल्यानंतर संप्रदायावर याचे परिणाम वाईट होतील, मग तुम्ही असा फोन केला का डायरेक्ट पोस्ट टाकता? म्हणजे तुम्ही काही <laughs> लय अधिकार नाही तुमचा. वय किती आहे, आपली उंची किती, आपलं वय किती, थोडं उंची पाहून बोललो पाहिजे ना, कोणाविषयी बोलतो काय बोलतो. म्हणजे विश्वामित्र रंभेच्या मागं लागले म्हणजे मग विश्वामित्राला नाव ठेवायची, पण साठ हजार वर्षाची तपश्चर्या विसरायची का विश्वामित्राची?
हम्म,
असं नाही बोलायचं, हे चूक आहे. तुम्ही म्हणजे संप्रदायाची सेवा सांगा ना, तुमची काय सेवा आहे? उलट याच्या त्याच्या मागं लागण्यात. आणि हे काय माहितीये का, माझी एक विनंती तुम्हाला, तुम्ही चांगलं कार्य करून प्रसिद्ध व्हा, याला त्याला अपमानित करून प्रसिद्ध होऊन काय फायदा होणार आहे तुमच्या जीवनामध्ये? याचा एखाद दिवशी तुम्हाला ऑब्जेक्शन कोणी, हे बघा मी जेंट्स आहे, मी तुम्हाला काहीच बोलू शकत नाही, कारण की महिला कोण सगळे कायदे, पण एखाद्या महिलाच्या तावडीत तुम्ही सापडल्या तर तुम्हाला त्याचा खूपच त्रास होईल.
हम्म, हम्म.
ही गोष्ट म्हणजे माझं काय मत, तुमची सेवाच नाहीये ना, तुम्हाला तो अधिकार नाहीये. माझं काय, माझं चुकलं ना, समजा आता मी कसं तुम्हाला तन्वीताई फोन केला की ताई हे बरोबर नाही, बरोबर आहे का नाही? मी तुमची क्लिप टाकली का? मला तुमची क्लिप टाकल्यानंतर मला पुरुषोत्तम महाराज पाटलाला महाराष्ट्रात सगळेच ओळखतात, म्हणजे तुम्हाला किती घोडे लावले असते लोकांना, शिव्या नसते दिल्या तुम्हाला. कमेंट तर कोणी करू शकतं, नरेंद्र मोदीला सुद्धा लोक खाली काही म्हणतात, कमेंटला काही महत्व नसतं, पण त्याच्यात आपल्या संप्रदायाची चव चालली, त्याच्यात आपल्या वारकऱ्यांची चव चालली, हे कळत नाही तुम्हाला?
मग कीर्तनकारांना नाही कळत का?
माझं मग फोन करा ना. माझं काय मत आहे, मी तुम्हाला आज हे कसं माझा सहानुभूती, नाही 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 माझं ऐका, मी तुम्हाला सांगितलं ना, मला जे खटकलं, माझं काय मत आहे, मला जे खटकलं मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं, दीदी हे असं असं बरोबर नाही.
ते- नाही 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 तुम्ही ऐका ऐका तुम्ही तुम्ही मला सांगतायत ना, तुम्ही मला.
मग माझ्या कीर्तनात जर एखादं वाक्य तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही मला डायरेक्ट सांगा, दादा याच्यात सुधारणा करा, का त्याचं फाडत बसायचं फेसबुकवर?
आता मी बोलू का?
कधी केलं तुम्ही याच्यानंतर सांगा ना. तुम्ही जेवढ्या लोकांच्या पोस्ट केल्या, ऐका माझं, ऐका माझं एक मिनिट ऐका, तुम्ही जेवढ्या पोस्ट केल्या एखाद्या तरी कीर्तनकाराला तुम्ही तुमची दीदी म्हणून, भाऊ बहीण म्हणून एखाद्या कीर्तनकाराला फोन केला का, दादा यांना आपल्या संप्रदायाचं नाव जाईल, तुम्ही थोडंसं सुधारणा करा असं म्हणले का तुम्ही?
ऐका ना, ऐका ना, मी बोलू का? हॅलो.
पोस्ट काय टाकली तुम्ही, काय कारण आहे? आणि तुम्हाला जेवढे महाराज लोक भेटतात त्याचं कारण माहिती आहे का, तुम्ही फक्त एक स्त्री आहात म्हणून. मी परत एकदा तुम्हाला माझी छोटी बहीण म्हणून विनंती करतो, तुम्ही महाराजांची पोस्ट टाकता, बायांच्या पोस्ट टाकत जाऊ नका. एखादी बाई तुम्हाला घरात येऊन मारा नाही, व्हिडिओ क्लिप करून तुमची टाकल, त्यावेळेस तुमची सगळी इज्जत बाजारात जाईल. त्याच्यामुळं आपला अभ्यास पाहायचा, आपली लेवल पाहायची, कोणालाही कसं काही बोलू शकता. ठीक आहे ना, मी तुम्हाला काय पर्याय द्यायला, माझं चुकलं ना तर तुम्ही डायरेक्ट फोन करा, पुरुषोत्तम दादा तुम्ही ते गीत म्हणत जाऊ नका कीर्तनात, मी तुम्हाला सांगेल ताई नक्की मी याच्यात काहीतरी बदल करतो. लगेच तुमचा अधिकार नसताना उठलं की सुटलं प्रसिद्धीसाठी आपलं रिकामे कामं करायचे. आणि संप्रदाय, संप्रदायाची काय सेवा, हरिपाठ पाठ आहे तुझा, काय पाठ आहे तुझी? गीता पाठ आहे का? तू संस्थेची विद्यार्थी आहे का? कोणाकडे अध्ययन केलं तू? काय एखादा गुरु परंपरा आहे तुझ्याकडे? कोणती परंपरा आहे? हा, मी हे बघ, तू एक छोटी मुलगी आहे, मी विनंती करतोय तुला, संप्रदायाची कोणत्याच प्रकारे तू फेसबुकद्वारे अजिबात कोणतीच गोष्ट हे नाही करायची. चुकलं ना माझं नक्की मला सांग, नाही तर मी आता डायरेक्ट लाईव्ह येऊ शकतो, नाही तर एखाद्या न्यूजवर तुझं सांगू शकतो. असं कसं काय करू शकते तू?
हम्म.
म्हणजे तू काय संप्रदायाची सेवा केली? तू यांचे गुणदोष काढण्यासाठी तू कोणती परिपूर्ण आहे? तू संप्रदायात काही तुझा अध्ययन आहे? गीता पाठ आहे, गाथा पाठ आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे तुझी? काय केलं तू संप्रदाय सेवा? का पंढरपूरची वारी करते तू?
हम्म.
काय केलं काय तू? याला बोलती त्याला बोलती, म्हणजे तू काय बॉस झाली का सगळ्या महाराज लोकांची?
हम्म.
म्हणून माझी विनंती आहे, कोणत्याही महाराजाचं काही प्रकरण झालं तू फोन कर ना डायरेक्ट. मग समाजामध्ये काय चर्चा करतीस? समाजामध्ये चर्चा करण्याचा अधिकार काय? म्हणजे हे तू उगाच त्या काय तिचं नाव ती तृप्ती देसाई सारखा बावळटपणा लावला तू, म्हणजे आपल्याच लोकांना घोडे लावायला लागली ना. तुला दुसरे विषय नाही का? लोक आपले हिंदू मंदिराविषयी बोलतात, दुसरे धर्माचे लोक शिवाजी महाराजाची विटंबना करतात, तुकोबरायचा खून झाला लोक म्हणतात, ज्ञानोबरायला नाव ठेवतात. तू त्यावेळेस कुठं झोपेल असते का? तुला कळत नाही त्यावेळेस एखादी आपण पोस्ट टाका, आपल्याच लोकांविषयी का तू बोलत राहतेस?
हम्म.
हा, त्याच्यामुळे माझी विनंती आहे तुला, तू पोस्ट करू नको, कोणतीच नको, कारण त्याचा समाजावर परिणाम होतोय ना रे. काय सिद्ध करणार आहे? आणि तू किती पोस्ट केले म्हणजे लोकांचे कीर्तन बंद झाले का? तुझ्या ज्या महाराज लोकांच्या पोस्ट केले म्हणजे ते का घरी राहिले का? त्यांचे कीर्तन चालूच आहे. काय साध्य केलं त्यातून तू? तू फक्त प्रसिद्धीचं एक माध्यम निवडलंय बा. म्हणजे तू दुसऱ्यांच्या चुका काढण्यासाठी तू एवढी पॉवरफुल नाही ना. मी तुला काय सांगितलं, संप्रदायातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीने, चैतन्य महाराज असतील, बंडा तात्या असतील, एखादे मोठे विद्वान व्यक्ती असेल, त्यांनी आमच्याविषयी बोलणं साहजिक आहे.
हम्म.
तू आत्ताची पोरगी, शंभरी पोरगी, तू दहावी ते का बारावी ते, तू एवढ्या चांगल्या चांगल्या पोस्ट करण्याचा अधिकार तुला कोणा दिला?
हम्म.
त्याच्यामुळे तू पोस्ट काढून टाक सर्व, आणि हे संप्रदायाची बदनामी करू नकोस, बरोबर आहे का नाही?
हम्म.
तू ऐकून तर सर्वांचंच घेतील, तुला जे करायचं तेच करते, ते नको करूस.
ठीक आहे, मी बाहेर आहे, मी बोलते तुमच्याशी.
तू बाहेर ये ते नको सांगू, पोस्ट डिलीट कर सर्व, नाही तर याचा परिणाम तुला एकशे एक टक्का भोगावा लागेल. मी माझी तुला बहीण म्हणून सांगतोय. काय सांगतोय, तू माझ्यापेक्षा वयानं पण लहान आहे, मी तुला माझी छोटी बहीण म्हणून सांगतो. तुझा संप्रदायात काहीच अधिकार नाहीये आणि तू संप्रदायाची अशी विटंबना करू शकत नाही.
हम्म.
हा, नाही तर मी तुला सांगतो, मी महाराष्ट्रातले जेवढे काही महाराज लोक जेवढ्या काही महिला त्या सर्व लाईव्ह घेऊ शकतो. तू कस काय कोणाविषयी बी पोस्ट करते? देवगोपाल शास्त्रीचं तुझी आहे का त्यांच्या कमरा एवढी तरी का तू? आणि देवगोपाल शास्त्रीला बोलायला चालली, तुझा काय अधिकार आहे का? तुझा हरिपाठ पाठ आहे का? हरिपाठ शुद्ध म्हणून दाखव बरं. बावळी, तू ती व्हिडिओ क्लिप तयार केली दोन मिनिटाची, कोणाची बहीण काय आणि कोणाचा बाप काय, तुला बोलता येतं काही? आणि वाचून काही बी बोलती ना, आपलं शहाणपणाला संप्रदायाचं लगेच तुझून काही लय धर्माचार्य लागून गेली का तू? अजिबात तसलं अजिबात काही करायचं नाही. तुला मी परत मराठीत सांगतोय, तू अजिबात कोणतीच काही गोष्ट करायची नाही. तुला व्यक्तिगत फोन करायला काय होतं? ज्या महाराजाचं चुकलं त्याला व्यक्तिगत फोन नाही करू शकत तू.
पोस्ट करून काय संप्रदायाची बरं तू बदनामी करतेस? अरे तू तुरी माझं काय मत आहे, तुला बोलण्यासाठी तुझ्याकडे तेवढा अधिकार पाहिजे ना. तू तेवढा अभ्यास कर ना, मग अभ्यास झाल्यानंतर लोक म्हणतील बुवा ही खरोखर तन्वी एक नंबर हुशार मुलगी आहे. तुझा काहीच अभ्यास नाही ना. तू मला मुखपाठ हरिपाठ म्हणून दाखव ना ग. सत्तावीस अभंगाचा हरिपाठ मला तू मुखपाठ लाईव्ह ये ना एकदा चांगला शुद्ध म्हणून दाखव आणि मग बोल कीर्तनकारांविषयी. कशातच कशात ज्ञान नाही, उगं प्रसिद्धीसाठी बावळेपणा लावला, याला बोल त्याला बोल, काय भेटणार तुला अशी प्रसिद्धी करून? एवढाच वेळ जर चांगला दुसऱ्या याच्यात घातला तर मोठी होशील ना. हॅलो हॅलो हा, तू आताच आताच्या आता जर समजा हे तू नाही डिलीट केलं तर ही रेकॉर्डिंग केलेली आहे मी मी लगेच पोस्ट टाकेल आता.
हा बोला बोला.
त्याच्यामुळं मी फोन ठेवण्याच्या आत तू सगळ्या पोस्ट डिलीट कर, नाही तर मी हे सगळं रेकॉर्डिंग व्हायरल करतो लगेच आता.
हम्म.